नमस्कार. आता रागिणीने सगळ्यात नीच असा प्लॅन तयार केलेला असतो. त्या प्लॅनमध्ये रागिणीने तीन गुंडांना आपल्याकडून बॅग चोरून न्यायला सांगितलेली असते आणि त्यातील काही रक्कम ही यशपालला द्यायला सांगितलेली असते आणि काही रक्कम ही गाडीतूनच पुढे घेऊन जायला सांगितलेली असते. आता त्या गाडीत रागिणीने बॉम्ब लावलेला असतो, पण गुंडांना माहिती नसतं. गुंड काही अंतरावर जातात आणि त्या गाडीचा स्फोट होतो. आता त्या गाडीच्या स्फोटामध्ये त्यातील दोन गुंड हे जागीच मरतात, तिसरा तडफडत असतो. आता इकडे रागिणी सुद्धा मारल्यासारखं झालेलं असतं. त्यामुळे रागिणीला फटके भेटल्यामुळे रागिणी सुद्धा ॲडमिट झालेली असते. आता रागिणीने केलेला हा भयंकर गुन्हा असतो. आता हा भयंकर गुन्हा करून रागिणी हॉस्पिटलला येऊन बसलेली असते. इकडे आकाश, भूमी सगळे धावत धावत आलेले असतात. रागिणीला बघतात आणि म्हणतात, काय झालं? त्यावर रागिणी म्हणते, माझ्या हातून ती बॅग चोरीला गेली आणि चोर ते पळून घेऊन गेले. त्यात खूप मोठी रक्कम आहे. त्यातली काही रक्कम ही रागिणीने त्या यशपालला दिलेली असते, पण आता हे कोणालाही माहिती नसतं. आता पुढे जाऊन इन्स्पेक्टर येतात आणि म्हणतात, अहो काय झालं माहिती आहे का? ती जी रक्कम घेऊन जाणारे चोर होते ना, त्यांचा मोठा स्फोट झाला, त्यांच्या गाडीचा स्फोट झाला. त्यातील दोघं जण जागीच मेले आणि एक जण तिथे तडफडत होता. आम्ही डॉक्टरकडे नेईपर्यंत तो सुद्धा गेला. आता हे ऐकल्यावर सगळेच हादरतात. आता इकडे आजी म्हणतात, काय ग माझ्या बाईच्या, माझ्या लेकीच्या माती परत औषधं लागली. नायनाट होईल त्या गुंडांचा, नायनाट होईल त्या चोरांचा, असं आजी खूप काही बोलत असतात. त्यावेळी रागिणी म्हणते, अगं आई बास कर, तू जे काही बोलतेस ना, ज्या काही शिव्या देतेस ते सगळं मलाच लागणार आहे, कारण ही चोरी मीच केलेली आहे. इकडे भूमीच्या लक्षात आलेलं असतं, जो कोणी यशपाल आपल्या घरी आला होता तो आता गायब झालेला आहे आणि तो तर फंड मागण्यासाठी आला होता. त्याची आता लवकरात लवकर आपण कसून चौकशी केली पाहिजे. तोच ह्या मागे असू शकतो, कारण तो चालाक माणूस दिसत होता आणि तो रागिणीचा माणूस होता. तो रागिणीशी बोलत होता. आम्हाला बघून रागिणी सुद्धा दचकली होती. काहीतरी गडबड आहे, ह्या यशपालला काहीतरी माहिती असणार आहे रागिणीबद्दल. आता हे भूमीच्या लक्षात आल्यामुळे भूमी गायकवाडांना बाजूला घेते आणि सांगते, गायकवाड सर, मला ना तुमच्याजवळ काही बोलायचं आहे. ह्या यशपाल नावाच्या माणसाला तुम्ही शोधा. अहो त्यांच्याकडनं आपल्याला खूप मोठा पुरावा मिळेल आणि आपण रागिणी आत्यांजवळ पोचू. रागिणी आत्यांनी नेमका हा कसा काय कुबड रचलाय ह्याचं सगळं आपल्याला कारण यशपाल सांगेल. आता हे ऐकल्यावर इन्स्पेक्टर म्हणतात, ते यशपालबद्दल तुम्हाला अजून काही माहिती आहे का? त्यावर आता भूमी म्हणते, होय माहिती आहे मला सगळी. त्यावर आता इन्स्पेक्टर म्हणतात, सांगा मग काय माहिती आहे? भूमी म्हणते, एक काम करा, आता 2 दिवस फक्त तुम्ही हलक्यात घ्या आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही रागिणी आत्यांना सगळं सत्य यशपालचं विचारा. यशपाल राहतो कुठे, यशपालचं काय काय सगळं विचारून घ्या आणि यशपालकडनं तुम्ही सगळं वदवून घ्या.
आता भूमीने यशपाललाच पोलिसांच्या माहिती दिली असते, त्यामुळे आता रागिणीचं यशपाल सगळं सत्य पोलिसांसमोर आणेल आणि रागिणीला मोठा धक्का बसेल. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.